सर्वांना माझा नमस्कार. मी सौ स्नेहा धोंडू नारिंगणेकर, शिरोडा, सिंधुदुर्ग. मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित वर्धापन दिन विशेष काव्य स्पर्धेत माझी क्रमांकप्राप्त कविता अजून स्वाभिमान जाज्वल्य आहे मी आपणासमोर सादर करत आहे. हाती बांगड्याची किणकिण, हाती बांगड्याची किणकिण, प्रसन्नतेने मन भारावत, प्रसन्नतेने मन भारावत. पण विसरू नकोस तू तुझ्या मनगटातील ताकद, पण विसरू नकोस तू तुझ्या मनगटातील ताकद. तुझ्या पैंजणांची छमछम कशी घरभर वावरते, तुझ्या पैंजणांची छमछम कशी घरभर वावरते. पण पडू देऊ नकोस तू तुझ्या पायात बेड्या, पण पडू देऊ नकोस तू तुझ्या पायात बेड्या. काजळ भरल्या डोळ्यांनी स्वप्न पाहणे सोडू नकोस, काजळ भरल्या डोळ्यांनी स्वप्न पाहणे सोडू नकोस. रूप खुलवते कुंकुम टिकली, रूप खुलवते कुंकुम टिकली, पण ही तर आहेत सारी शृंगाराची साधने, पण ही तर आहेत सारी शृंगाराची साधने. पण तू तुझ्या बुद्धीला गण चढू देऊ नकोस, पण तू तुझ्या बुद्धीला गण चढू देऊ नकोस. कारण याहून आहे तुझी ओळख काहीशी वेगळी, कारण याहून आहे तुझी ओळख काहीशी वेगळी. मग तुझी ललाट रेषा तूच गोंदली, मग तुझी ललाट रेषा तूच गोंदली. तुझी अशी तू वेगळी वाट शोधली, तुझी अशी तू वेगळी वाट शोधली. मुक्ततेचे हे असे घेऊन वाण, मुक्ततेचे हे असे घेऊन वाण. नको अत्याचार अशी देऊनी जाण, नको अत्याचार अशी देऊनी जाण. बदललीस तू तुझी कथा, बदललीस तू तुझी कथा. ऐकतोय मी वाटेतील साऱ्या व्यथा, ऐकतोय मी वाटेतील साऱ्या व्यथा. तोडुनी पायातली साखळी, तोडुनी पायातली साखळी, वेचले श्वासात अंगार तू, वेचलेस अंगार श्वासात तू. झेप घेत प्रगतीचे वारे वाहे, झेप घेत प्रगतीचे वारे वाहे. अजून स्वाभिमान जाज्वल्य आहे, अजून स्वाभिमान जाज्वल्य आहे. होऊनी विस्मित हे सारे जग पाहे, होऊनी विस्मित हे सारे जग पाहे. कविता आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.